नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारी आणि शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप 8 पिके कोणती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 पिकांची माहिती घेणार आहोत. तर चला तर मग कमी कालावधीमध्ये आणि भन्नाट उत्पादन देणारी 8 पिके कोणती आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
तर शेतकरी मित्रांनो,
शेतकऱ्याला सर्वात जास्त मालामाल करणारी 8 पिकांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण जर या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील आणि प्रत्येक पिकाची माहिती व्हिडिओद्वारे प्राप्त होईल. आणि इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण ह्या पद्धतीचा म्हणजेच अमृत पॅटर्न पद्धतीचा लाभ होईल. तर चला तर शेतकरी मित्रांनो बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मालामाल करणारं सर्वात पहिलं पीक आहे ते म्हणजे कलिंगड. तर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात जर आपण कलिंगड पिकाची जर लागवड जर केली तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे वजनाने खूप जड असते आणि ते आपण मार्केटला प्रति नग 70 ते 80 रुपये किलोने पण जर विक्री केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे याचा फायदा होऊ शकतो आणि आपण कलिंगडाचं चांगल्या प्रकारे भन्नाट प्रकारचं उत्पादन घेऊन आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवून आपण चांगल्या प्रकारचा नफा कलिंगडमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कमवू शकतो. तर ह्या पिकाचा जो कालावधी असतो खूप कमी दिवसाचा कालावधी असतो. जवळजवळ ह्या पिकाचा जो कालावधी आहे तर 2 तर 2.5 महिन्याचा 3 महिन्याचा कालावधी असतो. ते बियाण्यावर म्हणजे डिपेंड असते. तर आपण कोणती व्हरायटी सिलेक्ट करतो त्याच्यावर डिपेंड असते. तर कमी कालावधीची जर आपण व्हरायटी सिलेक्ट जर केली तर कमी कालावधीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाणारं पीक म्हणजे कलिंगड आहे. तर कलिंगडाची व्हरायटी आपण कोणती निवडायची? तर कलिंगडाची व्हरायटी निवडताना शुगर किंग आहे, मॅक्स आहे, रनर आहे, मेलोडी आहे. तर अशा प्रकारे आपण कलिंगडाची व्हरायटी सिलेक्ट करू शकता. आणि जर लागवड जर करायचं जर ठरलं तर आपण लागवडीमध्ये कलिंगडाचं अंतर कशा पद्धतीने घ्यायचं? तर कलिंगडाचं लागवड आपण 5 बाय 6 बाय अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो, 5 बाय 1 किंवा 6 बाय 1 ह्या पद्धतीने. तर आपण कलिंगडाची लागवड ही मल्चिंगवर पण करू शकतो. आणि तुम्हाला जर कलिंगडाचं भन्नाट आणि चांगल्या प्रकारचं कमी खर्चात जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर अमृत पॅटर्न पद्धतीचा नक्कीच अवलंब करा आणि अमृत पॅटर्न पद्धतीने कलिंगड पिकाची लागवड करून चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. तर कलिंगड पिकाची चांगल्या प्रकारे माहिती घेण्यासाठी तुम्ही अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं पीक आहे ते म्हणजे खरबूज. जर आपण खरबूज पिकाची जर लागवड जर केली तर खरबूज देखील आपल्याला 60 ते 65 दिवसात म्हणजे चांगल्या प्रकारे याचं उत्पादन निघून 60 ते 65 दिवसात आपलं जे शेत आहे ते मोकळे होऊन जाते आणि कलिंगडप्रमाणेच खरबूज देखील आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते. तर हे दुसरं पीक देखील आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, जे शेतकऱ्याला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात मालामाल करणारं जे पीक आहे तिसरं पीक, तर ते तिसरं पीक आहे ते म्हणजे कोथिंबीर लागवड. तर शेतकरी मित्रांनो, आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोथिंबीरची लागवड करून याच्यात पण आपण चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकता. तर कोथिंबीरचा जो कालावधी आहे तो 30 ते 40 दिवसाचा आहे आणि त्याचे जे चांगले जे वाण आहेत कमी पाण्यात येणारे, तर ते म्हणजे इंदुरी आहे, परमेश्वर आहे, तर हे चांगल्या प्रकारचे वाण आहेत. तर तुम्ही 30 ते 40 दिवसात याचं उत्पादन देखील चांगल्या प्रकारे योग्य पद्धतीने घेऊ शकता. आणि याला पण जर तुम्ही मार्केटला जर घेऊन गेले तर चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला 80 तर 100 रुपये किलोने कोथिंबीरीला हा भाव मिळू शकतो. आणि जर तुम्ही आठवडे बाजारात जर गेले तर आठवडे बाजारात देखील तुम्हाला कोथिंबीरीला चांगल्या प्रकारे भाव मिळू शकतो. तर हे जे पीक आहे कोथिंबीर, हे देखील मालामाल करणारं पीक आहे. तर तुम्ही कोथिंबीर हे पीक पण निवड करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकरीला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मालामाल करणार चौथं जे पीक आहे ते म्हणजे मिरची लागवड. तर मिरची लागवड तुम्ही मल्चिंग पद्धतीने पण करू शकता, मल्चिंग पेपरवर. तर ते तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने पण करू शकता. तर अमृत पॅटर्न पद्धतीने तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकता मिरची पिकामध्ये. तर मिरची लागवड करताना जे मिरचीचे अंतर आहे ते 4x6 किंवा 5x1 ह्या पद्धतीने देखील तुम्ही मिरचीची लागवड करू शकता. तर त्याच्या ज्या व्हरायटी आहेत मिरचीच्या, ज्या टॉप व्हरायटी आहेत चांगलं उत्पादन देणाऱ्या, तर त्या व्हरायटी आहेत 21-21 असेल, बळीराम असेल, सोनल असेल, तर ह्या चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. तर ह्या प्रकारच्या व्हरायट्या तुम्ही निवड करून तुम्ही मिरची पिकाचं अमृत पॅटर्न पद्धतीने देखील भन्नाट उत्पादन घेऊन त्याला चांगल्या प्रकारचं म्हणजे भाव मिळवू शकता. तर मिरची पिकाचं जे मार्केट बघायचं म्हटलं तर मिरची पिकाचं जे मार्केट आहे ते तुम्हाला जवळजवळ 80 तर 100 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला उन्हाळ्यात मिरची पिकाला भाव मिळतो. तर हे पीक देखील तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊन तुम्ही मालामाल होऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं जे 5 नंबरचं जे पीक आहे ते म्हणजे वांगी. तर वांगी लागवड पण आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये करू शकता आणि उन्हाळ्यात वांगीला देखील चांगल्या प्रकारचा भाव आपण मिळवू शकता. तर वांगे पिकामध्ये जर व्हरायटी बघायचं म्हटलं तर काटेरी असेल, पंचगंगा असेल किंवा भरताचं जे वांगं येतं ते असेल, तर तुम्ही अशा पद्धतीचे वांग्याचे जे पीक आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि वांग्या पिकामध्ये तुम्ही एकरी 2 ते 5 लाख रुपये उत्पादन मिळवू शकता. तसंच बघायला गेलं तर हे इकडे बुलढाणा झालं, जळगाव झालं, ह्या भागामध्ये वांगे पीक खूप चालतं उन्हाळ्यामध्ये. तर तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये वांगे पीक लागवड करू शकता.
तसेच शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं जे 6 नंबरचं पीक आहे ते म्हणजे गवार लागवड. तर शेतकरी मित्रांनो, गवार लागवड करून आपण चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकता. तसंच गवार पीक बघायला म्हटलं तर हे तुम्हाला उन्हाळ्यात तुम्ही जर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात जर लागवड केली तर उन्हाळ्यात तुम्हाला गवारला 80 ते 90 रुपये किलो मार्केटला चांगल्या प्रकारे भाव हा मिळू शकतो. तसंच व्हरायट्या जर बघायचं ठरलं तर गवार पिकाच्या व्हरायट्या नीलम आहे, नीलम 161 आहे, मंगलम 45 आहे, सरपंच सेठजी 201 आहे, यासारख्या आपण चांगल्या प्रकारच्या व्हरायट्या सिलेक्ट करू शकता. आणि गवार हे जे पीक आहे हे खूप कमी शेतकरी लागवड करतात, कारण गवार जे पीक आहे ते तोडणीला खूप किचकट जाते आणि लेबर प्रॉब्लेम हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी गवार पिकाची जी लागवड आहे खूप कमी शेतकरी करतात आणि त्याला मागणी खूप असते उन्हाळ्यामध्ये. तर तुम्ही गवार लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन चांगल्या प्रकारे नफा हा मिळवू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल करणारं पीक 7 नंबर पीक ते म्हणजे आहे भेंडी लागवड. तर भेंडी लागवड ही जळगाव जिल्ह्यात प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात केली जाते आणि हे जे भेंडी पीक आहे याची तोडणी तिसऱ्या दिवशी केली जाते आणि दर तिसऱ्या दिवसाला म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे तिसऱ्या दिवसाला पैसा देऊन जाणारं आणि म्हणजे चांगल्या प्रकारे नफा देऊन जाणारं भेंडी पीक आहे. तर भेंडी पिकाची व्हरायटी जर म्हटलं तर कोणती सिलेक्ट करायची, तर भेंडी पिकाची जी व्हरायटी आहे लावण्य असेल, राधिका असेल, रिठा असेल, सरपंच सेठजी 160 असेल, तर अशा पद्धतीच्या व्हरायटी आपण सिलेक्ट करू शकता. याचा जो कलर आहे चमकदार हिरवागार असतो आणि याला बाजारात चांगल्या प्रकारे मागणी पण मिळते आणि याला भाव देखील चांगला येतो. तर भेंडी पिकाचं जर मार्केट बघायला जर गेलं तर आपल्याला 30 रुपये किलोपासूनच भेंडी पिकाचं मार्केट मिळतं. तर 30 रुपये किलोपासून जर मार्केट पुढे मिळालं तर 50 रुपये किलो जर आपली भेंडी जर विक्रीला गेली तरी आपण चांगल्या प्रकारात मालामाल होऊ शकतो आणि मुबलक प्रमाणात नफा हा मिळवू शकतो. तर भेंडी पिकाची लागवड जर तुम्ही करत असणार तर अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड करा. त्यासाठी प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा, त्याच्यात सविस्तर माहिती आहे. तर तुम्ही चांगल्या प्रकारे नफा याच्यात पण कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल करणारं जे शेवटचे 8 नंबरचं पीक आहे ते म्हणजे काकडी लागवड. तर काकडी लागवड हा 35 ते 40 दिवसाचा कालावधी आहे आणि तुम्ही व्हरायट्या सिलेक्ट करताना कोणत्या व्हरायट्या सिलेक्ट करायच्या त्या आपण बघूया. तर काकडी जर आपण पीक लागवड करत आहे तर त्यासाठी VNR Krish, Citrela, Netra, Zara यासारख्या व्हरायट्या तुम्ही सिलेक्ट करू शकता. चांगला रंग, वजनदार आणि लांबीला चांगल्या प्रकारे, तर ह्या व्हरायटींना जर तुम्ही सिलेक्ट केलं तर मार्केटला चांगल्या प्रकारे तुम्हाला भाव मिळू शकतो आणि वजनाने पण खूप जड आहे.
तसं तर काकडी जर लागवड केली तर वजनाने खूप जड असते आणि मार्केटला जर आपण घेऊन गेला तर याची तोडणी देखील दुसऱ्या तर तिसऱ्या दिवशी असते आणि तिसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे नफा देऊन जाणारं पीक आहे. अगदी कमी खर्चात आहे, याला खर्च खूप कमी आहे. जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात जर तुम्ही काकडीची लागवड जर केली तर भर उन्हाळ्यामध्ये हे 35 ते 40 दिवसात येणारं पीक तुम्हाला 30 रुपये किलोपासून पुढेच तुम्हाला चांगल्या प्रकारे भाव देऊन जाते. तर भर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला 50 ते 60 रुपये किलो मार्केट याचं मिळते. तर वजनाने खूप जड आहे, तर चांगल्या प्रकारे उत्पादन काकडी पीक देऊन जाते. तर अमृत पॅटर्न पद्धतीने याची देखील तुम्ही लागवड नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे 8 पिकांची माहिती बघितलेली आहे. तर तुम्ही या 8 पिकांपैकी कोणत्याही पिकाची निवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन आणि उत्पन्न मिळवून चांगल्या प्रकारे नफा कमवू शकता. एकरी तुम्ही 2 ते 5 लाख रुपये उत्पादन काढू शकता आणि चांगल्या प्रकारे भाव मिळवून तुम्ही देखील मालामाल बनू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या पिकाच्या लागवडीसाठी तुम्ही प्रत्येक पिकाची म्हणजे कोणतेही असो, प्रत्येक पिकाच्या माहितीसाठी तुम्ही डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप प्ले स्टोअरवरून आणि प्रत्येक पिकाची सविस्तर माहिती घेऊन तुम्ही देखील कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवून याचा फायदा घ्या. धन्यवाद.